ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
इथं सावलीमध्ये चला.
चला चला.
त्याच्या पुढं, त्याच्या पुढं.
सचिन. लगेच चला बाहेर, बाहेर काढू. पागे साहेब, चला, बोल बाहेर बोल.
आलो आलो.
इकडे इकडे बघा, इकडे बघा जरा, इकडे बघा.
गावाकडे आमच्या गावचे जावई.
आणि नगराध्यक्ष तीन मतं द्यायचे तुम्हाला.
सर, येऊ का? चला मॅडम, येतो.
चला.
फोन कर प्रशांत.
निलेश कुठे गेला?
आपले बीजेपीचे अधिकृत उमेदवार आहेत.
ऋषी आहे का ऋषी?
भाऊ, ओ भाऊ.
तीन मतं द्यायची एकाने.
आपले बीजेपीचे तीन अधिकृत उमेदवार आहेत, कमळावरती चिन्ह.
ज्यांचे घरातले जोडीदार बहुमत लागू.
शुभेच्छा तुम्हाला.
नगराध्यक्ष.
येऊन गेलोय.
या, या, इकडे या. तुम्ही.
म्हटलं सारखं की बाजूला.
आता आज जाऊन या.
पुढे या काही. थोडं तिकडं गडबड आहे, समजून घ्या.
वर गेला नाही तुम्ही तिथे?
वेळ कमी आहे.
तिथे गेला नाही का? नाही नाही, तिथे जायला पाहिजे.
नाही, डायरेक्ट जाऊ तिकडे, हाक नको मारा.
चला, बाकीच्यांनी पुढे चला.
चला चला.
ए, चला पुढे.
चला पुढे चला.
जिल्हा क्रीडा अधिकारी सातारा.
काय आगडतच आहे ना.
या मॅडम. तीन मतं द्यायचे.
तुम्ही आहे तोपर्यंत या भागात क्रीडा साहित्य काय.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराजसाहेब या दोन्ही महाराजसाहेबांच्या आशीर्वादाने आणि या दोन्ही महाराजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज गारेच्या गणपती येथे प्रचाराचा खरं शुभारंभ झालेला आहे. 1 ते 25 आपल्या सातारा शहरामध्ये प्रभाग आहेत. सर्व प्रभागातील सगळेच भाजपचे अधिकृत उमेदवार आज उपस्थित होते आणि आज खऱ्या अर्थानं प्रचाराला मी प्रारंभ केलेला आहे. प्रभाग क्रमांक 19 हा शाहूनगरचा, मी सौ हेमलता सागर भोसले, प्रभाग क्रमांक 19 शाहूनगर. शाहूनगर हा मुळात त्रिशंकू भाग होता, म्हणजे तिथं हा ना नगरपालिकेत होता किंवा ग्रामपंचायतमध्ये कशातही नव्हता. त्यामुळे ते हा त्रिशंकू भाग असल्यामुळं बऱ्याच ज्या बेसिक नीड्स आहेत किंवा ज्या सोयीसुविधा आहेत त्या बऱ्याच ज्या गरजा आहेत त्याचा बऱ्याच ठिकाणी प्रभागामध्ये आम्ही फिरून पाहिलं तर अभाव आहे. अगदीच बोलायचं झालं तर रस्ते असतील किंवा स्वच्छ पाण्याची सुविधा असेल किंवा गटारे असतील किंवा स्ट्रीट लाईट असतील, या सुविधांच्या शिवायसुद्धा अजून सुरक्षितता किंवा महिलांसाठी ज्या काही रोजगार योजना असतील किंवा ज्येष्ठांसाठी ज्या काही योजना असतील, शासनाच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या सर्वच योजना सर्व या नागरिकांपर्यंत पोहोचतायत असं नाही. त्यामुळे आपल्या सर्व हा शाहूनगर हा भाग त्याचा सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे. मला मुळात सर्वप्रथम सर्व शाहूनगरवासियांचं मनापासून आभार मानावं असं वाटतं आणि कौतुकही करावं असं वाटतं की आपण जे आजपर्यंत लहान मोठे उपक्रम राबवलेले आहेत, प्रत्येक उपक्रमात अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनी हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या पाठीवर वेळोवेळी कौतुकाची थाप दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक उपक्रमात त्यांनी आम्हाला सोबत दिलेली आहे आणि त्यांच्या साथीमुळंच आजपर्यंत खरं इथपर्यंत येणं शक्य झालेलं आहे. मला ठाम विश्वास आहे की इथून पुढे सुद्धा किंबहुना इथून आजपर्यंत दिलंय त्यापेक्षा जास्त साथ नक्की शाहूनगरवासियांची इथून पुढे आम्हाला मिळेल आणि सगळ्यांच्या साथीनं आपण सगळ्यांनी एकत्र येऊया, एकमतानं एकजुटीनं काम करूया आणि आपल्या शाहूनगरला आपल्या भावी पिढीसाठी उज्ज्वल, सुशिक्षित, सुरक्षित असं सक्षम असं शाहूनगर बनवूया. धन्यवाद.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 19 2 तारखेला होऊ घातलेली सातारा नगर परिषदेची निवडणूक, या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग दौरा आम्ही चालू करून घरोघरी आमच्या प्रचारार्थ जे पत्रक आम्ही काढलेलं आहे त्याचं वाटप करत आहोत आणि आम्हाला समर्थन द्या अशी विनंती करत आहोत. या होणाऱ्या निवडणुकीमध्ये शाहूनगर हे प्रथमतःच स्थानिक स्वराज्य संस्थेत समाविष्ट होत आहे. या अगोदर शाहूनगरला कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था नव्हती, परंतु हद्दवाढीमुळे शाहूनगरवासीय नगरपालिकेत दाखल झालेले आहेत. स्थानिक लोकांना प्रथमतः स्थानिक उमेदवार निवडून देण्याची संधी इथं उपलब्ध झालेली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही लोकांसमोर जात असताना एक स्वच्छ, सुंदर आणि सर्वांना हवा हवासं वाटणारे शाहूनगरची नव्याने कशी निर्मिती करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. माननीय छत्रपती खासदार उदयनराजे भोसले व नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत. मी स्वतः उमेदवार सुशांत शांताराम महाजन व माझ्याबरोबर असणाऱ्या हेमलताताई सागर भोसले या आम्ही प्रभागातून नगरसेवक पदासाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्या पद्धतीनं त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे अमोल मोहिते हे देखील आमच्या पार्टीचे थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याकरता उमेदवारी त्यांनी पण दाखल केलेली आहे. या निमित्ताने आज आम्ही सर्व शाहूनगर भागात प्रचार दौरा मोठ्या लोकांच्या प्रेमापोटी आणि बहुसंख्य लोकांच्या आशीर्वादाने आम्ही इथं चालू केलेला आहे. आणि सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला आम्हाला कमळ या चिन्हावर मतदान करून बहुसंख्य मताने निवडून द्यावे. नमस्कार.
एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज. एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टी सिंह महाराजांचा विजय असो. श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह महाराजांचा विजय असो.
सुशांत महाजनचा सुशांत महाजनचा
विजय असो. विजय असो. हेमलता भोसलेंचा विजय असो.
हेमलता सागर भोसलेंचा
विजय असो.
येऊन गेलोय. आता अधिकृत आहे तिन्ही कमळावर मी आणि सागर भोसलेंच्या वहिनी मिसेस आहे हेमलता सागर भोसले. 19 नंबर प्रभाग आहे. एकूण 3 ठिकाणी मतदान करायचंय. एक नगराध्यक्षांना करायचंय, एक वहिनींना करायचंय आणि एक मला करायचंय.
कमळ चिन्ह
अवश्य या.
तिन्ही पण हक्काचे उमेदवार आहेत, त्यामुळे लक्षात कमळ ठेवायचं आहे.
चला.
चला.
बरं का?
नमस्कार.
फोटो घे जरा. हे फोटो. हा, ये.
फोटो.
घ्या फोटो. फोटो घे.
दादू पण वर गेलाय प्रचार.
ते आमचे
कमळाच्या चिन्हावर कोण आहे? सुशांत महाजन, हेमलता सागर आणि आपले अविनाश मोहिते, तीन आपले उदयनराजे भोसले.
तीन मतं द्या.
अमोल मोहिते. दोन्ही तिन्ही. रांगोळी बघा खाली.
हे फोटो घ्या.
फोटो घ्या, फोटो घ्या. आजच लग्न.
वेळ कमी आहे म्हणून आम्ही थोडंसं गडबड करतोय.
आपल्या हक्काचे तिन्ही उमेदवार आहेत.
फोन झाला साहेबांचा आता झाला. ओके, शुभेच्छा तुम्हाला. 3 तारखेला तुम्हाला आम्ही तुमचे सहभागी आहे.
<laughs> धन्यवाद. चालू केले आज एक दिवस. येऊ का? काल आलो होतो पण आज पत्र नव्हतं.
वहिनी, तीन मतं द्यायची नगराध्यक्षाला एक. सुशांत महाजन आणि नगराध्यक्ष तीन मतं द्यायची.
तीन कुठली? आमच्याकडे माझा एकच मत.
नाही, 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 एका मतदात्याला तीन मतदान करायचं, तिघा जणांना करायचं.
आणि ह्यांना एक. तीन नगराध्यक्ष बी
नगराध्यक्ष म्हणून पण आहे, बरोबर.
नलवडे ताई बँकेत होत्या.
ताई नमस्ते.
हीच आहे तिथं कार्यकर्ता.
ए, या लवकर इकडं.
तुम्ही मला साईडला सर्व.
दादा नमस्ते.
पत्र. शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की
भारत माता की.
ते पांढर कोणत्या
नाही तिथं.
नमस्कार गुरुदेव, नमस्कार.
नमस्ते. वोटिंग आहे आपलं? नाही, बोला. नगरपालिकेचं कमळ या चिन्हावरती बटन दाबू. हा, अमोल मोहिते, मी सुशांत
सागरदादांच्या मिसेस.
सागरदादांची मिसेस मी.
चालतं. बापू गाडवे.
उमेदवार आहेत.
मी स्वतः उभा आहे सुशांत महाजन, अमोल मोहिते नगराध्यक्ष पदासाठी आणि हेमलता सागर भोसले.
माहिती ते माहिती आहे. अभिनंदन आणि शुभेच्छा.
बोलवा की, बोलवा.
काकू नमस्ते.
सागरदादांच्या मिसेस.
नमस्ते का.
हे दोन उमेदवार आहेत.
2 तारखेला मतदान करायचं आहे.
तीन मतं नगराध्यक्ष एक आणि हे दोन.
कमळाचं चिन्ह आहे.
आपल्या हक्काची माणसं आहेत.
एका वेळी तीन मतदान करायचे आपल्याला.
चल सर, येतो.
या ठिकाणी आज सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे अमोल उदयसिंह मोहिते, त्याचबरोबर सुशांत शांताराम महाजन आणि सौ हेमलता सागर भोसले हे तीन उमेदवार उभे आहेत. या उमेदवारांनी या इथल्या ज्या स्थानिक समस्या आहेत त्या सोडवाव्यात आणि आम्हा सर्वांसाठी एक प्रगतीचं जे विशेषतः पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, तो सोडवावा एवढी त्यांना आम्ही विनंती करतो आणि सर्वांनी त्यांना मतदानासाठी भरघोस पाठिंबा द्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहिता सुशांत महाजन. माझे मिस्टर सुशांत शांताराम महाजन प्रभाग क्रमांक 19मधून उमेदवारी नगरसेवकासाठी उभे राहिले आहेत आणि शाहूनगरच्या विकासासाठी आपण त्यांना बहुमतांनी विजयी करूया, त्यांना मत द्या.
नमस्कार, मी नीता राजेंद्र गाडवे. तर नगरसेवकसाठी शाहूनगरमधून सुशांत शांताराम महाजन यांना आपण सर्वांनी बहुमताने विजयी करावे. अतिशय कर्तबगार माझा भाऊ आहे. प्रचंड मताने आपण त्याला प्रतिसाद द्यावा आणि खूप काही आपल्या सर्वांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, रस्ते, ड्रेनेज, पाण्याची सोय, अजून ज्या महिलांसाठी ओपन जिम, या सगळ्या सुविधा तो 100% सर्वांना देणार आहे. तरी आपण सर्वांनी कमळ या चिन्हावरती बहुमोल मत आपलं द्यावं आणि प्रचंड मतांनी निवडून द्यावे, हीच मी माझ्या सुशांत महाजन या भावाला सदिच्छा देत आहे.
नमस्कार, मी आज इथं सातारामध्ये आलेलो आहे.
सातारामधला शाहूनगर हा भागाचा 19 क्रमांकमधून माझा मेहुणा सुशांत शांताराम महाजन हा BJPमधून कमळ्या चिन्हावर उभा राहिलेला आहे. त्याला मी लहानपणापासून बघतो. अतिशय उमदं नेतृत्व, कौशल्य करणारं, डेअरिंगबाज असणारं नेतृत्व, स्वच्छ आणि निर्व्यसनी असणारं असे कर्तृत्व आपल्याला सातारा नगर परिषदेसाठी मिळणार आहे. माझं तर असं म्हणणं आहे की ह्या प्रभागामधील तो प्रश्न तर सोडवेलच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन तो त्या जे काही सामाजिक प्रश्न असतील, महसुली प्रश्न असतील, कोणतेही प्रश्न असतील, तो नक्की ते सोडवून करेल. त्याला माझी सर्व आमच्या पाहुण्यांच्या वतीनं मी त्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्याला भरघोस मतानं येणाऱ्या 2 तारखेला मतदान देऊन शाहू वासियांनी त्याला निवड करावी ही मी विनंती करतो. जय.
नमस्कार. मंगळवार दिनांक 2/12/2025 रोजी होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 19 मधून सुशांत शांताराम महाजन तसंच हेमलता भोसले आणि आपले नगराध्यक्ष अमोल मोहिते सर या तिघांनाही कमळ या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे. माननीय खासदार श्रीमंत श्री उदयनराजे भोसले तसेच नामदार श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या विश्वासात पात्र ठरलेल्या या तिन्ही उमेदवाराला आपण भरघोस मतदान देऊन प्रभाग क्रमांक 19 मधून जास्तीत जास्त मतांनी निवडून आणावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, मी सौ रुपाली अनिल ममाणे, सुशांत महाजनची बहीण आहे. तर प्रभाग क्रमांक 19 मधून सुशांत शांताराम महाजन नगरसेवक पदासाठी उभे आहेत. तर कमळ या चिन्हाला प्रचंड बहुमतांनी मत देऊन त्यांना विजयी करा ही सर्वांना नम्र विनंती.
नमस्कार, मी सौ तृप्ती प्रवीण नावडकर, शिवनेरी कॉलनीतून बोलत आहे. प्रभाग क्रमांक 19मधून सुशांत शांताराम महाजन व हेमलता ताई हे नगरसेवक पदासाठी उभे आहेत, तरी त्यांना भरघोस मतांनी विजयी करावं. कमळ या बटनावरती बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा ही नम्र विनंती.
माननीय श्री अमोल मोहिते साहेबांचा
विजय असो.
माननीय सुशांत महाजन यांचा
विजय असो.
माननीय सौ हेमलता ताईंचा
विजय असो. कमळ या चिन्हाला बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
विजयी भव.
नमस्कार, माझं नाव निखिल गाडवे. शाहूनगरमधील प्रभाग क्रमांक 19मध्ये सुशांत शांताराम महाजन यांना बहुमत देऊन विजयी करा. कमळाला मतदान द्या, सगळ्यांना विजयी करा.
मी कुमार ढोले बोलतोय, 19 वार्ड क्रमांक 19 सातारामधून बोलतोय आणि सुशांत महाजन यांचा प्रचार करतोय. तरी त्यांना बहुमतानं, प्रचंड मताने निवडून द्यावे हीच आमच्या इथल्या सर्व लोकांची इच्छा आहे आणि येतील निवडून अशी आमची इच्छा आहे.
मी प्रभाग 19मधून बोलते आहे. सध्याच्या नगरसेवक पदाचे उमेदवार श्री सुशांत शांताराम महाजन यांना कमळ या बटनावरती दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. माझं मत फिक्स आहे, तुमचंही मत फिक्स करा.
नमस्कार, मी सौ संगीता राजाराम पाटील, प्रभाग क्रमांक 19 मधून शिवनेरी हाऊसिंग सोसायटी सर्व महिलांच्या वतीने बोलत आहे. नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि खासदार छत्रपती उदयनसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनातून श्री अमोल उदयसिंह मोहिते हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तर श्री सुशांत शांताराम महाजन आणि सौ हेमलता सागर भोसले ह्या नगरसेवक पदासाठी उभे आहेत. तरी कमळ या चिन्हावर बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतांनी विजयी करावे.